मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
नगरसेवक समाधान देवरे यांची अशी ही कार्यतत्परता. प्रभाग क्रमांक 10 मधील सावरकर नगर येथे सकाळी 5:30 वाजेपासून पिण्याच्या पाईपलाईनला गळती लागली होती. हजारो लिटर पाणी वाया जात होते. सकाळी 7:30 वाजता नगरसेवक समाधान देवरे यांनी सावरकर नगर येथील बिन्नर यांच्या किराणा दुकानाजवळ जाऊन या गळती लागलेल्या पाण्याची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी सांगितले की 10:30 वाजता अधिकाऱ्यांना बोलावून हा विषय तात्काळ मार्गी लावणार आहे.
मामा, लगेच कळवायचं ना.
छोटी लाईन असेल ती.
मी आत्ता लाईन वॉलमनला बोलवलो. आत्ता पहाटे साधारण 4-5 वाजेपासून हे पाणी जाते वाया, हजारो लिटर पाणी वाया गेलं. आणि वॉलमनला बोलवलं की हे पाणी जर असं वेस्टेज गेलं तर कसं होईल? ते म्हणते याला कॉकच नाही. मी आता अधिकाऱ्यांशी बोलतो थोड्या वेळाने. तुम्ही इंडिव्हिज्युअल कॉक पाहिजे ना. आज एवढं लिटर पाणी गेलं, आज महिला भगिनी आज दिवसभर म्हणतील पाणी नाही, पाणी नाही. बरं, ते पाणी लाईन किती फुटलेली आहे ना रस्त्याची ह्या बाजूला त्या बाजूला. म्हणून मी आज आता 9, 9:30, 10 वाजता अधिकाऱ्यांना बोलवतो. मला पहिले जे वॉटर लाईनचे जे प्लॅन आहे त्यांचे कशा लाईन फिरलेलं आहे पहिले प्रथम तर मी ते मागवणार आहे. कारण आता वॉलमन म्हणतो की हिला वॉलच नाही बंद करायला, असं तर नको ना. इंडिव्हिज्युअल जर एखादी लाईन जर एखाद्या एरियातली जर का पाणी लिकेज झालं तर तेवढी लाईन बंद करता आली पाहिजे, बाकी एरियाला पाणी गेलं पाहिजे. पण त्यांचं असं म्हणणं आहे की हे टाकीवरून बंद केलं तर सगळंच पाणी बंद होईल. म्हणून मी अधिकाऱ्यांशी बोलणार आहे आणि तात्काळ याला तर त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवलं आहे रिपेअरिंग करायला, तो येतो आहे, पण हे लाईन पाणी बंद होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरं, आता ह्याच्यातच ते खराब पाणी पण माती याच्यात जाऊ राहिलं, आता ह्या लाईनमध्ये परत माती जाणार, मग याला काय प्रायोरिटी, त्यांचं काय राहील पुढचे? याच्यात जर माती गेली तर हेच परत नळांपर्यंत जाणार. महिलांची परत उद्या तीच कंप्लेंट येणार, आमचा प्रेशर येत नाही, याला काय काळजी करणार? अशी जर लाईन फुटली तर यांचे मीटरपर्यंत साफ करायचे महापालिका जबाबदारी घेईल का? जी माती जाईल या लाईनमध्ये, शेवटी 4 इंची लाईन आहे, 4 इंची लाईनीचं पाणी असं कुठपर्यंत जाणार? नागरिकांच्या मीटरपर्यंत जाणार. मग त्या मीटरमध्ये ह्या मातीचा कचरा अडकणार. मग त्या महिला भगिनी काय सांगणार, माझ्या भाऊ प्रेशर येत नाही. मग त्यांनी प्रायव्हेट प्लंबर बोलवायचा, मग ते मीटर साफ करायचं, मग त्यांनी 500-1000 रुपये मागायचे. असं न होता ज्या ठिकाणी लाईन फुटल त्या ठिकाणच्या लाईनीचं पुढचं सगळे जे काही मीटर असतील ते त्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी साफ करायचे.
जेणेकरून ती माती निघेल आणि परत प्रेशरने पाणी जाईल. आज 10, 10:30ला अधिकारी येईल, त्यांच्याशी बोलून हा निर्णय घ्यावा लागणार आहे. पण हजारो लिटर पाणी गेलं. मी सर्व नागरिकांना एकच विनंती करत की आज जरी पाणी थोडं कमी येईल, परंतु आजच्या आधी दखल घेतली जाईल. चांगलं रिपेअर करून तुम्हाला पाणी दुपारी, जरी आता सकाळी पाणी बंद केलं तरी रिपेअर झाल्यानंतर दुपारी तुम्हाला या एरियामध्ये पाणी सोडलं जाईल.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.